महाराज, एक आपल्याला आज विनंती करायची आहे. इथं मोठ्या संख्येमध्ये ती लोक आज आली आहेत, कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला एक निवेदन देतील. कर्नाटकामध्ये मांगूर फाटा नावाची, यमकदी नावाची एरिया आहे, तिथं तसाच तो फ्लायओव्हर व्हायची सुरुवात झालेली आहे. परवाच गडकरीजींना मी पत्र दिलं की कागलच्या टाईप तसा तुम्ही तो फ्लायओव्हर पिलर टाईप करा. गडकरीजीने त्याच्यावर ऑलरेडी लिटरली सेक्रेटरीला साहेबांना सांगून त्याचे आदेश दिलेले आहेत. ती लोक मोठ्या प्रमाणात आलेत. महाराज, त्या वॉटर क्लॉगिंगमुळं तीन लोकसभेमध्ये इम्पॅक्ट होणार पुराचा. चिकोडी लोकसभा, हातकणंगले लोकसभा आणि कोल्हापूर लोकसभा. कागल मतदारसंघामध्ये माझ्या हिशोबाने 30 ते 35 गावं कमीत कमी, या सगळ्या गावांना 2019, 2020ला आणि 21ला जो पूर आला, याच्यामध्ये हे वॉटर क्लॉगिंगचं सगळ्यात मोठं होतं. तर ते पण पिलर टाईप हे आपण करावं अशी मी आपल्या कळकळीची विनंती करतो.
हे कार्यक्रममध्ये समरजित राजेची विनंती होती की हे क्षेत्रामध्ये आणि हे क्षेत्र जवळ कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये पण ते ब्रिजला माटीचा ब्रिज नाही, बांध जसंच ब्रिज नाही, आम्हाला पिलर जसंच ब्रिज पाहिजे. मी तुम्हाला आश्वासन देतो की आमची संपूर्ण कोशिश होईल की आता पिलरचा ब्रिज आम्हाला हे क्षेत्रामध्ये पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचा.